नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर फॅन चालू आहे बघा आणि त्याचा वा आवाज येतोय. तर आजची गोष्ट दोन हजार एकोणीसमध्ये घडलेली बघा. आजच्या ही गोष्ट दो दोघा नवरा बायकोमधील आहे बघा. आणि दोघा नवरा बायकोच्या मध्ये तिसरा माणूस जेव्हा येतं तेव्हा त्या संसाराची किंवा त्या दोन नवरा बायकोच्या नात्याची कशी वाट लागून जाते ते आपण ह्या गोष्टीतून बघूया. दीप्ती शर्मा आणि प्रमोद शर्मा हे दोघंजण मुंबईला राहत होते. मुंबई म्हणजे जीवाची मुंबई. आणि दोघे राहत असताना एक दिवशी दीप्ती अकरा वाजता घरी आली. तर दरवाजा वाजवला तर दरवाजा कोणी उघडला नाही. आणि तिनं दुसऱ्या चावीनं, तपल्यापासल्या चावीनं दरवाजा उघडला. दरवाजा उघडला आणि आत गेली तर पूर्ण शांतता. आणि बेडरूममध्ये गेली, बघितलं तर बेडच्या खाली तो तिचा नवरा प्रमोद पडलाय मृत अवस्थेत. त्याच्या गळा गळ्यापाशी काही खुणा होत्या. आणि तिनं खूप किंचाळली, वरडली. शेजारी पाजारी बघा गोळा झाली. त्यांनी पोलिसांना बोलवलं. पोलिस आली आणि पोलिसांनी काय केलं, सगळे पुरावे बघितलं तर कपाट सगळं उचकटलेलं होतं. कपाटील दा दागदागिने नाहीसे झाले होते. त्याचा मोबाईल नव्हता. पोलिसांना पहिल्या पाहता क्षणी असं वाटलं की चोरी करून खून केलेल्याची घटना आहे. पण थोड्या वेळानंतर जेव्हा त्यांचं चांगली कसून चौकशी करण्यात आली तर तिथं टेबलावर दोन कप चहाचं होतं आणि त्यातल्या एका कपाला लिपस्टिकचा डाग होता. एका उशीखाली कंडोमचं पाकिट होतं. असे बुराच बरेच पुरावे पोलिसांना मिळाले. आणि मिळाल्यानंतर त्यांना काय गूढ समजना की बायको तर बाहेर होती, माहेरी गेली होती चार वर्षाच्या बाळाला सोडवायला. मुंबईमध्येच तिचं माहेर होतं. मग हे झालं कसं, पोलिसांचं काय डोकं चालना. नंतर त्यांनी चहाच्या कपाच्या डागा लिपस्टिकचा डाग होता, त्या लिपस्टिकचा डाग त्या दीप्ती शर्माच्या लिपस्टिकशी तंतोतंत जुळले, म्हणजे मॅच झाले. झाल्यानंतर त्यांना कळालं की ह्यात काही ना काही दीप्तीचा बी हात असू शकतो. मग त्यांनी दीप्तीला पोलिसांनी उचलली. उचलल्यानंतर काही गोष्टी सांगता येत नाहीत बघा पोलिसांच्या तुम्हाला मला. त्यांनी असं केलं की दीप्तीला बोलती केली आणि तिला विचारलं, तू.
तूच काय केलंय ते सांग, आम्हाला कळलंय तूच आहे ह्याच्या मागं. आणि महिला कॉन्स्टेबल असतात बघा, त्यांनी त्या दीप्तीची पूर्ण चौकशी केली आणि तिच्या सांगण्यातनं अशी गोष्ट आली, तिनं गुन्हा गुन्हा तर कबूल केलाच, पण गोष्ट कशी आली, दोन हजार चौदा साली तिचं लग्न प्रमोदसोबत झालं आणि लग्न व्हायच्या आधी ती समाधान नावाच्या एका मुलावर प्रेम करत होती आणि समाधान तिच्या नात्यातलाच होता. घरच्यांनी तिचं लग्न त्याच्याशी जमवलेलं होतं. जमवल्यामुळे त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या, ते एकमेकांना खूप आवडायचे. पण नंतर प्रमोद हा एल आय सीमध्ये भारतीय जिम जीवन विमामध्ये कायम नोकरीला होता, कायम झालता, सरकारी नोकरी होती त्याला. त्यामुळं त्याला दीप्तीला त्याला देण्यात आली. म्हणजे प्रमोद समाधानचं घरच्यांनी समाधानशी जमलेलं लग्न मोडलं आणि प्रमोदशी जमवलं आणि प्रमोदसोबत दीप्तीचं लग्न पण <clears throat> झालं. नवीन सुखी संसाराला सुरुवात झाली. दीप्तीनेही स्वीकारलं. पण पुन्हा काही दिवसानंतर तो समाधान समाधान पुण्याला जॉब करत होता I T कंपनीमध्ये आणि तो काही कामानिमित्त मुंबईला आला आणि मुंबईला आल्यानंतर त्याला कळलं की दीप्ती इथंच राहते, मग तो दीप्तीच्या घरी गेला. नवरा बायकोने त्याचा चांगला पाहुणचार केला, प्रमोदने बी आणि दीप्तीने बी. आणि प्रमोदने आणि नवरा बायकोने त्यांनी तो दोन चार दिवसांनी निघाल्यानंतर त्याला सांगितलं की तू कधी बी येऊ शकतो, जाऊ शकतो आणि राहू शकतो, असं फ्रीली स्वभाव होतं प्रमोदचं, दीप्तीच्या नवऱ्याचं. त्याच्या काय त्याला माहितीच नव्हतं ह्याचं. ती म्हणजे माझा कॉलेजमधला मित्र आहे, बरं असू द्या. आणि झालं बघा, तो दोन चार दिवस जेव्हा दीप्तीपाशी राहिला त्या टायमाला तो बोलत बोलत चेष्टा करायचा दीप्तीची. त्याला पूर्ण सगळ्या पहिल्या आठवणी त्याच्या जाग्या झाल्या. तिला फ्रेंडली बोलायचा. त्याला पण दोन मुलं झाली होती बघा, त्याचं पण लग्न झालं होतं. आणि फ्रेंडली बोलायचा, म्हणायचा आपल्या दोघांचं लग्न झालं असतं तर चांगलं झालं असतं, मी तुला खूप साख सुखात सांभाळले असते, असं तसं तो समाधान तिला बोलायचा आणि तिला खुश करायचा. आणि त्याच्या वासना जागी झाली होती. नंतर तो गेल्यानंतर त्यांनी फोन नंबर नेहलता तिचा. त्यांचं व्हॉट्सअपवर बोलणं चालणं चालू झालं. पुन्हा कॉफी प्यायला भेटीगाठी सुरू झाल्या. आणि तो पुण्याला जर गेला तरी मुंबईला महिन्यातून एखादी चक्कर मारायचाच. आणि ह्याच्यात त्या सर्वामध्ये दीप्ती इतकी गुंतत गेली की तिला त्या गोष्टी हव्या हव्याशा वाटू लागल्या. आणि त्यांचं झालं बघा प्रेम, जवळ जुनं प्रेम जागं झालं आणि ते आता एकमेकाला पूर्ण मनाने बी आणि शरीराने बी एक झाले. बरं होऊ द्या, असू द्या, आपल्याला तुम्हाला आपल्याला काय करायचंय. तर बघा आता कसा गुन्हा घडतोय, चांगल्या संसाराला, सुखी संसाराला कशी आता आग ही समाधान लावतोय आणि पेटवतोय. तर आल्यानंतर दीप्तीला एक मुलगी झाली. जेव्हा प्रमोदचा खून झाला त्या टायमाला पोरगी चार वर्षाची झाली. मुलगी झाल्यानंतर बी ह्यांचं चालूच होतं. एकदा प्रमोदने दीप्तीच्या नवऱ्याने तिला विचारलं की हा दाट दाट काय येतोय, तर म्हणजे त्याचं काम आहे म्हणून येतोय असं तसं. त्यानं ती वेळ टाळली. आणि तो चांगलाच मुलगा होता प्रमोद, हिला कळालं नाही. आणि नंतर समाधानाच्या आणि एकदा दीप्ती आंघोळीला गेल्यानंतर मेसेज आला की कधी भेटायचं. आणि हा मेसेज प्रमोदने वाचला. वाचल्यानंतर त्याने व्हॉट्सअप खोललं तर पूर्ण ह्याचं असलेलं मेसेज, असलेले फोटो त्या दीप्तीला पाठवलेलं, काय काय पाठवलेलं बघा, हे सगळं प्रमोदने बघितलं. समाधानचं आणि दीप्तीचं व्हॉट्सअपवरचं बोलणं सगळं त्यांनी वाचलं. वाचल्यानंतर त्यांनी दीप्तीला आली आंघोळीवरनं की तिला हा जाब विचारला की सगळं कधीपासून तुमचं चालू आहे, मला अंधारात ठेवलं असं तसं. त्या टायमाला तिच्याकडे दुसरं कारण नव्हतं, त्यामुळे तिनं त्याच्या हातापाया पडून आतापासून मी त्याला भेटणार नाही, त्याचा माझा आता शेवट करते, मी तुमच्यावर प्रेम करते असं तसं नवऱ्याला तिने ही वेळ सांगितली. नातं संपवते, सोडून देते त्याला, तुमच्याशीच हे राहते, एकनिष्ठ राहते. आणि प्रमोदनेही मोठ्या मनाने तिला माफ केलं. बघा सगळं चांगलं झालं का नाही. आता कळून बी नवऱ्याने तिला माफ केलं. त्याला वाटायचं नातं आपलं तुटू नाही, आपली मुलगी आहे छोटीशी, आणि तिच्या भविता भविष्यासाठी हा प्रमोद रात्रंदिवस कष्ट करत होता, जट झटत होता. पण हिला काय त्या पोराची चटक लागली होती समाधानची, हिला काय राहावं ना. त्याने बी फोन चालू केला, तिनं सगळी गोष्ट त्या समाधानला सांगितली. म्हणजे नवऱ्याला आपलं कळलंय लपडं आणि तो आपल्या क रस्त्यातील काटा बनलेला आहे. मग म्हणलं काय करायचं, तर म्हणले ह्याला संपवायचं आपण. ही दीप्ती जिने बरोबर ते त्याच्यासोबत सहा सात वर्षाचा संसार केला, पाच सहा वर्षाचा संसार केला आणि मुलगी झाली, फुलाच सांभाळत होता तिला, तर तिला नवरा नकोसा झाला आणि प्रियकर हवा हवा असा वाटायला लागला. मग त्या दोघांनी बघा त्याच्या मृत्यूचं कांड रचलं. ऑफिसमधून आला त्या टायमाला तिनं झोपेच्या गोळ्या त्याच्या चहामध्ये वीस झोपेच्या गोळ्या घातल्या दीप्तीनं.
वीस झोपीच्या गोळ्या घातल्यानंतर थोड्या वेळाने त्याला झोप आली, तास दोन तासाने तासाभराने झोपीच्या गोळ्याने काम केलं तपलं. आणि झोपल्यानंतर प्र ती समाधान आला आणि दीप्तीनं बायको बायकोने त्या प्रमोदच्या बायकोनं स्वतःच्या त्या प्रमोदचं पाय धरलं, समाधाननी बेडवर गळा आवळला दोरीनं, तडफडून त्याचा जीव गेला. जीव दिला गेल्यानंतर त्याला लात घालून खाली टाकलं आणि त्याच बेडवर दोघांनी मजा केली, शारीरिक संबंध केलं तो मेल्यानंतर. ही नीच बाई, बायको नावाला कलंक, बाईच्या नावाला. अशा नीच बायका काय काय समाजात खूप आहेत बघा, जो फक्त स्वतःचं बघते त्या. आणि मेल्यानंतर त्यांनी घरातली कपडे, कपाटातली, घरातलं सामान अस्ताव्यस्त टाकलं की पोलिसांना वाटावं की खून चोर येऊन चोरी करून गेलाय आणि खून झालाय. दागिने बी तो समाधान घेऊन गेला, त्याचा मोबाईल बी प्रमोदचा घेऊन गेला समाधान. आणि जाता जाता पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी तिनं टेबलावर दोन कप आणलं आणि त्या कपाला स्वतःचीच लिपस्टिक लावली आणि उशीखाली कंडोमचं पाकिट ठेवलं की पोलिसांना वाटावं की त्याची कुणीतरी प्रेयसी होती प्रमोदची आणि तिनंच शारीरिक संबंध झाल्यानंतर प्रमोदला गळा दा दाबून मारलंय आणि तीच डाग घेऊन मोबाईल घेऊन पळून गेली. म्हणजे पोलिसांची दिशाभूल होईल. पोलीस, महाराष्ट्र पोलीस इतके छान आणि भारी काम करतात की त्यांनी बरोबर लिपस्टिक, स्वतःचीच लिपस्टिक त्या दीप्तीनं त्या कपाला चिटकवलेली. हिच्या डोक्यात एवढं आलं नाही की जर लिपस्टिक आणि आपल्या लिपस्टिकचं मॅचिंग जर झाली तर आपण सापडू. आणि बरोबर लिपस्टिकने तपलं काम केलं बघा. पोलिसांनी जेव्हा लिपस्टिकचं कपावरलं आणि तिच्या लिपस्टिकचं हे केलं, ते लिपस्टिकची कांडी असते त्याचं मॅच केली की मॅच झाली, बरोबर दीप्ती आणि तो समाधान सापडला. आणि या दोघांना जेलमध्ये नेलं तर त्यांना जन्मठेप म्हणजे आजन्म जन्मठेप म्हणजे जोपर्यंत त्यांचा जीवात जीव आहे तोपर्यंत दोघांनाही जेलमध्ये पाठवलेलं आहे बघा. झालं, प्रमोद मरून गेला, दीप्ती आणि समाधान दोघंही गेले जेलमध्ये. राहिला प्रश्न त्या लहान मुलीचा, तर लहान मुलगी आता अनाथ झालेली आहे बघा. छोट्याशा गोष्टीसाठी फक्त तिला तो समाधान पाहिजे होता दीप्तीला, तर त्यातून पर्याय होता, तिनं घटस्फोट मागायचा असतो प्रमोदला, तिला तिला सोबत त्याच्या राहायचं नव्हतं नवऱ्याच्या तर, आणि तो समाधानशी लग्न करायचं असतं. त्या मुलीला तरी आई वडील राहिले असतं. दो दोन्ही नाही, दोन आई असून ती मुलगी अनाथ, बाप मरून गेला, आईने बाप मारला. तर असं खूप हे समाजात आपल्या घडतंय आणि ते घडू नये अशीच माझ्या देवाच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन सबस्क्रायबर भरपूर वाढलेले आहेत, तर त्यांचं सगळ्यांचं मिरा शेळके फॅमिली या चॅनलमध्ये मी स्वागत करते. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.